गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
दिवसा घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम लुटणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला जेरबंद स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना यश आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी विक्रम उर्फ राजू बाळू व राहणार हालसी जिल्हा बेळगाव याला व त्याच्या साथीदार महादेव नारायण धामणीकर राहणार हलसी जिल्हा बेळगाव या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एकूण तेरा घरफोड्या व एक मोटरसायकल चोरी उघडकीस आली. पोलिसांनी त्यांच्याकडून एक किलो वीस ग्रॅम सोने, एक किलो चारशे तीस ग्रॅम चांदी व इतर साहित्य असा एकूण शहाऐंशी लाख सव्वीस हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यातील विक्रम कित्तुरकर हा दिवसा घरफोड्या करण्यात तरबेज. हे दोघेही ग्रामीण भागात गावाबाहेर असलेले बंद घरे फोडून पंडित यांनी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत विशेष मोहीम राबवल्यानंतर त्यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा हा तपास सुरू करीत आहे. विक्रम कित्तुरकर या चोरीचे सोने विक्रीसाठी मुरगुड नाका ते रोडवर येणारे असल्याची माहिती मिळाल्यानंतर सिद्धिमंगल कार्यालयाजवळ सापळा लावत व त्याला ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप जाधव, अंमलदार हिंदुराव केसरे, सुरेश पाटील, प्रवीण पाटील, समीर कांबळे, दीपक घोरपडे या पथकाने ही कारवाई केली आहे. विक्रम कित्तुरकर यांच्याकडे तपास केला असता त्याने आपण आपला साथीदार महादेव धामणीकर याच्याबरोबर या चोऱ्या केल्या आहेत. हे दोघेही कोल्हापूर जिल्ह्यात चोऱ्या करून पुन्हा एस टी बसने कर्नाटकात जात होते अशी माहिती समोर आली. विक्रम कित्तुरकर याच्याकडून चोरीचे व त्याच्या वाटणीस आलेल्या दागिने व रोख रक्कम फेडरल बँक शाखा खानापूर येथे तारण ठेवलेली होती. यातील दोनशे तेहतीस ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच आरोपी धामणीकर याच्याकडून सहाशे चौऱ्याण्णव ग्रॅम सोन्याचे व चारशे पन्नास ग्रॅम चांदीचे असे बाराशे ग्रॅम सोन्याचे दागिने व चौदाशे तीस ग्रॅम चांदीचे दागिने तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण मुद्देमाल शहाऐंशी लाख सव्वीस हजार शंभर रुपये जप्त केला आहे. या दोघांमध्ये चोरट्यांकडून कडोली, चंदगड, मुरगुड, मुरगुड, गडहिंग्लज, भुदरगड, आजरा या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोऱ्या उघडकीस आल्या असून त्यांच्याकडून एकूण दहा गुन्हे उघडकीस आले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने आतापर्यंत केलेली ही सर्वात मोठी कारवाई असून या दोघांकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली.
बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.